नमस्कार मंडळी, मी अहमद अपेरकर आणि आज पुन्हा एकदा आम्ही खूप दिवसांनी आलो आहे. तुम्हाला बघून समजलं असेल, बघा हा परिसर दिसतोय तुम्हाला. पुन्हा एकदा आलो आहे खूप दिवसांनी नदीवर आणि पुन्हा हा एक नवीन ब्लॉग बनवतो आहे. नदीवर आम्ही कांडाल टाकायला आलो आहे आणि कांडाल आमची टाकून झाले. कांडाल टाकतानाची व्हिडिओ वगैरे काय बनवली नाही, कारण आत्ता आम्ही फक्त दोघेच आहोत आणि एक तिसरा कोणतरी पाहिजे होता, जो येणार होता त्याने फसवलं, तो आलाच नाही. त्याच्यामुळे कांडाल टाकतानाची व्हिडिओ काय बनवली नाही आम्ही, परंतु कांडाल काढतानाची व्हिडिओ मात्र नक्की बनवू. आणि तुम्ही हा व्हिडिओ असाच कंटिन्यू करत राहा आणि आपल्याला किती मासे लागलेत ते आपण कांडाळ काढताना समजेल. आणि दिवसाची कांडाळ टाकली त्याच्यामुळे किती मासे भेटतील काय सांगू शकत नाही, तरीसुद्धा आशा आहे की किती भेटतील वेळेला वीसेक भेटले बस झाले. मळू मासे भेटतील, खवले भेटतील. बघूया आपल्याला आज किती मासे भेटतात ते. खूप दिवसांनी आजच सकाळी मुंबईवरून आलो आहे आम्ही आणि हा पण गणपतीपुळ्यावरून आलो आहे विर्यादा. आणि खास आज सकाळीच प्लॅन ठरला की आज जाऊया दुपारी कांडाळ टाकायला. तर कांडाळ टाकायसाठी आलो आहे आम्ही आणि आम्ही ॲक्च्युली तीन कांडाळ टाकले आहेत, परंतु दोन कांडाळ्यांचा रिपोर्ट अजून काय दिसला नाही, तर त्यांना अजून एक पण मासा काय लागला नाही. परंतु एका कांडाळीवर आशा आहे, अपेक्षा आहे की म्हणजे लागतील असं विश्वास आहे, कारण ते उंच पाण्यात टाकलेले आहे. तर बघूया आपण कांडाळ काढताना. तुम्ही हा व्हिडिओ असाच कंटिन्यू करता आणि बघत राहा, नक्कीच मजा येईल. चला भेटू कांडाळ काढताना. मग मजबूत भेटलेत बघ, भरलेली वाटते ना पूर्ण. हा बघ, हे बघ इकडं पण हा साईज बघ, बघ मजबूत आहे.
हा होय, ऊन आहे, दिसत नाही तिकडे.
चल
सावली लागली मग दिसते.
किती काढू?
हम्म. इकडं होता एक मिनिट रुक.
हा बघ आपशी सुटला.
कसं तुझं पण ह्या का असा मगाशी व्यवस्था पण करता नाही केली, ह्या आता कसा असा? ए बाबा हो.
आता कसा नाही रे, लावत जा, लावत जा, तू लावत जा. थांब थांब, काहीतरी झोल केलाय.
असं एवढं सोडला होता मी, तुमच्या बाहेर आला होता.
मी आज काय बारसा भेटत नाही आपल्या, बारसा नाही भेटत,
बस हे असं थांब.
बारसा संपला. जेवायच्या पत्रावल्या उतरायला जायला गेले जेवणाच्या. आणि हे बघा मित्रांनो, आपल्या कांड्याला लागलेले मासे बघू शकता तुम्ही. ही कांडाळ उंच पाण्यात टाकली होती, त्याच्यामुळे आहे ना कांडाळ काढताना व्हिडिओ नाही बनवले, परंतु कांडाळ काढल्यानंतर आता मासे काढताना व्हिडिओ बनवतो आहे. आणि हा बघा आपला विर्यादा, सर्व मळूच लागलेत. एक वाल्याचं पात आहे आणि एक काय खवला. हा बघा, दाखव दाखव खवला दाखवतो.
नंतर दाखव.
हा बघा मळू, जबरदस्त साईज आहे, मोठी साईजचे आहेत रे. किती भेटलेत बघूया. दोन झाले. विषेक असतील काय? असतील ना, विषेक झालेच पाहिजेत. आता जायचं बारशाला परत, त्यासाठी एवढी घाई चालली आहे. मला पण काढायला लागणार आहे, त्याला मदत करायला, त्याला लवकर होतील. हे बघा एक जात सर्व मळू आहेत बघा, बघू शकतो तुम्ही. हे बघा, हे बघा, हे बघा, सर्व मळूच आहेत.
नाही, सगळं तोंडात.
तोंडात अडकले म्हणते, तंबूच तोंडात अडकल्या त्याच्या. काय विरोधा?
नौका नाही.
नाकात.
काय छोटे लागले, मोठा तर गेला त्यांच्यात.
किती झाले? 4 झाले ना? 4 झाले.
होय म्हणणार.
तू 3 घालवलास.
एक तर तुझ्याच माझ्या खिशात माझ्या खिशात.
माझ्यामुळे नाही, तुझ्या खिशात होतं. तू लक्ष नको ठेवा तुझ्या खिशात.
अगं फुगा कधी फुगला तर मला माहीत पण नाही. किस्सा बरं हा बघ.
हां, हा एक खवळा भेटलाय. हा बघा, एक ना अजून असेल ना रे?
दाखवतो.
कुर्लिंग कुर्लिंग खाल्ला. हा एक कुर्लिंग खाल्लेला आहे.
हो ते नाही सर, बाहेर.
शेपटा. 5 झाले. 20 एक तरी झालेच पाहिजेत. 6 झाले काय? अरे 6 झाले. हो का? हे बघा काय एका ठिकाणी बघा काय झालंय ते बघा मित्रांनो,
काय असं हे का असं काय उडी उकाडली.
काय झालंय बघा. हे बघा एका ठिकाणीच लागलेत. हां, आणि आता विर्यादा मासा मस्तोय. किती मासे झालेत आपल्याला, किती मासे भेटलेत ते आता आपण बघूया.
4 5 5
किती झाले? 5,
6 7
7,
20 9
8. होणार होणार 20.
9 10
खवले बघा.
10 11
11,
12
12. आरामात होणार. साईज बघ, साईज दाखव.
13 13
वालेचा भात ना, दाखव दाखव. हा बघा मित्रांनो, वालेचा भात लागला कांदळीला.
14
14 झाले ना?
15
15 आले.
16 17
या 20च्या वरती आहेत.
18 19 20 21
22.
22 23 24 25.
25 आणि 26, 26 आणि हे किती? 3 ना, 29. आणि आपले गेले ते किती?
3.
3. 29 ने 3 32 ना. आणि आपण एक सोडून दिला, म्हणजे 33 मासे होते टोटल. हे बघा. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही मलूंची साईज आहे ना एकदम, हे बघा
बघा मी हा
एकदम जबरदस्त आहेत.
इथेच बसतो मी, लांब नाही.
बघू शकता तुम्ही वालायचं पातं पण बघा मोठे साईजचं भेटले. हे बघा वालायचं पातं. जबरदस्त. 29 मासे भेटले टोटल आपल्याला, 29. आणि खूप दिवसानंतर पुन्हा आज हा किल्ला प्लॅन एकदा सक्सेस झाला आहे. आणि चला आता आता आम्हाला बारशाला पण जायचं आहे आणि वेळ होतो आहे बारशाला जायला. चला तर मग. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.